शास्त्र सिद्धांत आहे. तुम्ही कोणत्या दिशेनं वाटचाल करताय याच्यावर तुमच्या जीवनाची अवस्था अत्यंत महत्वाची आहे. दशा आणि दिशा एका वेलांटीचा फरक आहे. माता आणि माती एका वेलांटीचा फरक आहे. शव आणि शिव एका वेलांटीचा फरक आहे. जसं हर आणि हरी ह्याच्यामध्ये एका वेलांटीचा फरक आहे. माता कोणाला म्हणतात तर जिच्या कुशीमधून जन्माला आलो तिला माता म्हणतात, आणि जिच्या कुशीमध्ये विलीन व्हावं लागतं त्याला माती असं म्हटलं जातं. मग तिचा अर्थ एक लक्षात ठेवा, तुमच्या जीवनाची दिशा कोणत्या दिशेनं चालू आहे त्याच्यावर तुमच्या जीवनाची दशानाम, परिस्थिती, व्यवस्था, अवस्था अवलंबून आहे. तुमची जर दिशा चुकीची असेल तर आपण किती प्रयत्न केले शाश्वत सुख प्राप्त करण्याचा तर अशक्य गोष्ट आहे, शक्यप्राय नाही. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय चिंतन करतायत, मनाचा पहिल्यांदा छंद बदला. मग छंद कोणता जोपासा? तुम्ही देवाच्या चिंतनाचा छंद जोपासा. गोविंद गोविंद. जर मनाला छंद लागला तर त्याचा परिणाम थेट तुमच्या शरीरावरती झाल्याशिवाय राहणार नाही. मग गोविंद ते काया भेद नाही देवातया, त्या जीवामध्ये आणि देवामध्ये फरकच राहणार नाही. पण महाराज, आमचा परमार्थ यथायोग्य मार्गाने चालू आहे का नाही हे कसं समजावं? काय चिन्ह, लक्षणं, खुणा असतील ना त्याच्या. आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. पण महाराज, मनामध्ये प्रश्न आहे, शंका आहे, शंकेची पाल चुकचुकती. महाराज, हे अपवित्र असणारं शरीर, हाडा मांसात असणारं शरीर, रक्त मांसात असणारं शरीर, हे टाकाव असणारं शरीर, कुजणार असणारं शरीर, तुम्ही तर म्हणता देवस्वरूप होणार आहे, हे आमच्या बुद्धीला पटणार नाही. महाराज, हे पटवण्याकरता व्यवहारिक दृष्ट्या दृष्टांत सांगतायत. काय दृष्टांत आहे? आपण सर्वजण शेतकरी वर्गातली माणसं आहे. आपण त्या कीटकाला कुंभारीण म्हणतो. कुंभारीण एवढासा किडा असतो, छोटासा, लालसर असतं, थोडा थोडंसं पिवळसर असतं. आपल्या घरामध्ये ओल्या मातीचा घर करतं आणि हिरवळीच्या प्रदेशामध्ये एक हिरव्या रंगाची आळी आणून ठेवते, तिला कुंभारीण असं म्हणतो. पण ती कुंभारीण येता जाता सारखा त्या आळीला दंश करते, इतक्या वेळा दंश करते, फक्त तिचा आवाज जरी कानावर आला तर त्या ठेवलेल्या आळीला तिचा छंद लागतो. तिचं चिंतन करते, रात्रंदिवस चिंतन करते, रात्रंदिवस चिंतन करते. कशी आहे, कशी आहे, कशी आहे, कशी आहे, तिच्या रूपाचं, तिच्या गुणाचं यथार्थ वर्णन. मनामध्ये चिंतनाचा परिणाम असा होतो, परिपाक असा होतो महाराज चिंतनाचा. चिंतने चिंतने तद रूपता, या न्यायानं ती आळी आळी राहत नाही, एके दिवशी त्या आळीलाच कुंभारणीचा आकार प्राप्त होतो. तद्वत जर जीवानं सतत देवाचं स्मरण करत राहिला तर जीव जीव राहत नाही, जीव सुद्धा देव होतो. हा अभंगाचा शब्दशः सरळ अर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल.
अभंगावरती काही चिंतन करण्या अगोदर अल्पसा परिहार अत्यंत महत्वाचा आहे. श्री महाराज उत्तम असं मार्गदर्शन करतायत. एकूण जर आपण जरी अभंगाची प्रस्तावना करायला गेलो तर फार मार्मिक पद्धतीने चिंतन केलं जातं आपल्या परंपरेमध्ये. एकूण युगाचे प्रकार चार आहेत. किती प्रकार युगाचे? चार. कोणते कोणते? कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. एकूण युगाचे प्रकार चार सांगितले, पण प्रत्येक युगाचे एक विशेष आहे काहीतरी. काय विशेष आहे ऐका, शास्त्र वर्णन करते. कृतौ यध्यायते विष्णू त्रेतायां यजतो मखैः द्वापारे परिचर्यायां कलौ तत् हरिकीर्तनात्. शास्त्र वर्णन काय करताय? कृतयुगात जर देवाची प्राप्ती करून घ्यायची तर काय करावं लागायचं? ध्यान करावं लागायचं, मग देवाची प्राप्ती. काय बदलला? नियम बदल आला ते त्रेतायुगाला माय बाप. त्रेतायुगामध्ये ध्यान करून परमात्मा भेटेना, मग काय करावं लागायचं? मोठा यज्ञ करावा लागायचा, मग देवाची प्राप्ती. काय बदलला? नियम बदल आलं ते द्वापार युग आलं. द्वापार युगात ध्यान चालेना, यज्ञ चालेना, मग काय करावं लागायचं? देवाची षोडोपचार पूजा करावी लागायची मूर्तीची. द्वापारे परिचर्यायाम, परिचर्या करा, सेवा करा, मग देवाची प्राप्ती. आलं ते कलियुग आलं. या कलियुगात कालबाह्य झाले. मी बोलतोय असं नाही, जगद्गुरु तुकोबाराय फार मार्मिक चिंतन करताय त्या विषयाचं. अवघ्या वाटा झाल्या क्षीण, अवघ्या वाटा झाल्या क्षीण.